स्वागत आहे तुमचे आमच्या यूट्यूब चॅनलवर. आम्ही घेऊन आलो आहे पुन्हा एकदा प्रेरणादायी विचारांची खाण. आपलं मन ज्यांच्यामुळे दुखेल अशा लोकांच्या जास्त जवळ जायचं नाही. एकटं तर एकटं, पण खोट्या लोकांना आयुष्यात महत्त्व द्यायचं नाही. आम्ही वाईटच ठीक आहोत, किमान चांगले बनण्याचे नाटक तरी करत नाही. आभाळासारखं प्रेम केलं तर पावसासारखं पावसासारखं रडू येईलच ना. आयुष्यातील बऱ्याच गोष्टी या पाण्यासारख्या असतात, ओंजळीत येतात आणि क्षणात निसटून जातात. आयुष्यात कधी कधी असं वाटतं काही माणसं थोडी आधी भेटली असती तर बरं झालं असतं आणि काही माणसं भेटलीच नसती तर बरं झालं असतं. जर श्वास हा शरीर शरीराला जिवंत ठेवत असतो तर विश्वास हा नात्याला जिवंत ठेवतो. जीभ जर ओव्हरटाईम करत असेल तर मेंदू संपावर आहे हे नक्की. आयुष्यात फक्त प्रोफेशनली जगू नका, कधी कधी इमोशनली पण जगा. प्रोफेशनली माणसं फक्त जवळ येतात आणि इमोशनली माणसं जोडली जातात. माणसाला दोनच गोष्टी हुशार बनवतात, एक म्हणजे वाचलेली पुस्तकं आणि दुसरी म्हणजे भेटलेली माणसं. देवाने तळहातावर नशिबाच्या रेषा तर दिल्याच, पण विसरलोच त्याचा रंग त्यानेच भरायचा असतो. दगडाला शेंदूर लावून देव त्याचा देव करता येईल, मात्र माणसाला कोणता रंग लावा म्हणजे त्याचा माणूस करता येईल. निंदा आणि टीका फक्त वाट्याला यायला हवी, फक्त स्तुती ऐकू आली तर प्रगतीचे मार्ग बंद होतात. रस्ता सुंदर असेल तर नक्की विचारा तो कुठे जातो, पण ध्येय सुंदर असेल तर मात्र रस्ता कसा आहे हे बघू नका, त्या रस्त्यावर चालत राहा. लोकप्रिय होण्यासाठी कोणी कधीही लबाडी करू नये, कारण ती कालांतराने उघड होऊन आपल्याला किंमत राहत नाही. ही लबाडी एक अवघड चादर आहे, तोंडावर घेतली तर पाय उघडे पडतात. जीवनात आपल्याला सल्लागार कोण आहे हे महत्त्वाचे आहे. पराक्रमी तर दुर्योधन पण होता, मात्र विजय अर्जुनाचाच झाला, कारण दुर्योधन शकुनीचा. जगात जीवनात जगाला नाही तर स्वतःला बदला, जग आपोआप बदलून जाईल.
जे तुमच्यावर जे तुमच्यावर आंधळेपणाने विश्वास ठेवतात अशा लोकांना कधीही फसवू नका, कारण अशी माणसे भाग्यवानांनाच मिळतात. तुम्ही जे देता ते मिळेल अपेक्षा अशी अपेक्षा ठेवू नका. तुमच्यासारखे हृदय प्रत्येकाकडे बस नसते. वय वय नाही तर विचार मोठे ठेवा आणि विचारापेक्षा जास्त तुमचे कार्य मोठे ठेवा. आयुष्यात झालेला त्रास विसरून जायचं असतं, पण त्यातून मिळालेला धडा आयुष्यभर लक्षात ठेवायचा असतो. धन्यवाद. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल आभारी आहोत. लाईक, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. धन्यवाद.